Hello and welcome back to my channel. तर आम्ही चाललो आहोत जळगावला. तिथे पूजा आहे गंगापूजनाची. तर आज आहे 15 ऑगस्ट आणि आम्ही सगळे रेडी होऊन 3 वाजता निघालो. आम्ही पूजेचं रिझर्वेशन खूप आधीच करून ठेवलं होतं, कारण तुम्हाला पण माहिती आहे तिकीट्स भेटत नाही. जेव्हा मोस्टली सुट्ट्या असतात, दिवाळी, दसरा किंवा लगातार जेव्हा सुट्ट्या असतात तेव्हा तिकीटच नाही मिळत. आम्ही ट्रेनमध्ये मस्तपैकी लुडो खेळलो, असंच बराच टाईमपास केला, गप्पा गोष्टी, कारण टाईम खूप जास्त आम्हाला क्रॉस करायचा होता. 3 वाजता बसलो होतो आणि रात्री 10-1 वाजेपर्यंत आम्ही पोहोचणार होतो. मम्मी आणि ताई डायरेक्ट वरचं त्यांचं सीट होतं ते जाऊन झोपल्या होत्या.
होर्डिंग आहे, होर्डिंग आहे.
अरे खेळू
मी लटकलो आता.
हो माय गॉड, हे कधी झालं? शिनू गेली बरं का तुझी, मीच आहे तुझ्या पुढे.
हे दोन आहेत. मला माहिती होतं हिची फार.
काय बोला? काय बोला?
दुसरी आली ना.
What ever.
सांग, दुसरी आली मला, नंतर करते कॉल.
आम्ही पण जिंकलोय शेवटून फर्स्ट.
वाहिनी वाहिनी.
ट्रेनमध्ये आम्ही फक्त पॅकिंग फूड खाल्लं होतं आणि इगतपुरीला खूप छान इडली आणि वडा भेटतो, तर तो ट्राय केला. खूप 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 छान होतं. जसं जसं आम्ही नाशिकच्या जवळ येत होतो तसं तसं वातावरण खूप खूप सुंदर होत होतं. नाशिकचा वेदर एक नंबर आहे, म्हणजे ते जाणवतच होतं लिटरली. खूप छान असा सनसेट, छान असं वातावरण, वाव. रात्री 10 वाजता आम्ही पोचलो जळगावला. त्यानंतर मस्त जेवण करून झोपलो आणि नेक्स्ट डे आम्ही सकाळी लवकर उठून थोडं बाहेर फिरण्यासाठी गेलो. बाहेर म्हणजे पद्मालयला. मामान ते आम्हाला पद्मालय पाहण्यासाठी घेऊन गेले. पद्मालय जळगावपासून फक्त 30 किलोमीटर आहे.
आम्ही सगळेजण निघालो होतो पद्मालय जाण्यासाठी, पण रस्त्यात जाता जाता आम्हाला खूप सुंदर असं परिसर दिसला, ज्यात खूप सुंदर सुंदर झाडे लावली होती, फळझाडे, बगीचा, सर्व प्रकारचे पालेभाज्या. त्याचं नाव होतं Gaurai gramudyog. तर आम्ही जाता जाता विचार केला की तिथे एकदा जाऊन येऊ आणि बघू की तिथे काय काय आहे वगैरे. मामांनी सांगितल्याप्रमाणे इथे खूप सगळ्या प्रकारची फळं आहे जे ते एकदम ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवतात आणि खूप मोठा परिसर आहे त्यांचा, ज्याच्यात ते सर्व झाडांची ते लागवड करतात, नारळ वगैरे वगैरे सगळे, मी तुम्हाला सांगू पण नाही शकत इतक्या प्रकारची झाडे तिथे होती. गौराई हे त्यांच्या आजीचं नाव होतं आणि आजीचं हे स्वप्न होतं की आपण ऑर्गॅनिक पद्धतीने काहीतरी बिझनेस टाकला पाहिजे आणि प्युअर प्रोडक्ट्स लोकांना दिले पाहिजे. तर आता तो बिझनेस त्यांचे ग्रँड चिल्ड्रन्स म्हणजेच त्यांचे नातवंड सांभाळत आहे. तर असा हा खूप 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 सुंदर असा परिसर आहे आणि क्वालिटी प्रोडक्ट्स आहे खूप सारे. चला मग मध्ये जाऊन बघूया इथे काय काय आहे ते. तर जशी आम्ही एंट्री केली तिथे वेगवेगळ्या प्रकारचे सेक्शन्स होते, म्हणजे फळांचं एक वेगळं सेक्शन, पालेभाज्या, भाज्या यांचं एक वेगळं सेक्शन होतं. इथे कोल्ड प्रेस ऑइल पण भेटतं, जे नॅचरल एक्स्ट्रॅक्शन प्रोसेसपासून बनवलेलं असतं आणि जे खूप हेल्दी असतं. इथे खूप साऱ्या गोष्टी होत्या, बॅग्स, हँडबॅग्स, स्टोरेजचा आपला जो पॅकिंग हे असतं तो स्टोरेज बॅग्स होत्या, फॉर्मल शर्ट्स वगैरे अशा खूप साऱ्या इथे गोष्टी होत्या. आमचं लक्ष गेलं आमच्या फेवरेट गोष्टीवर, म्हणजेच चहाचा मसाला. तर तिथे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले होते, अद्रकचा मसाला, आपली ग्रीन चायपत्ती असते म्हणजेच गवती चहाचा मसाला, अजून बरेच मसाले होते, दालचिनीचा मसाला, वेलचीचा मसाला, असे बऱ्याच प्रकारचे तिथे टाईप्स होते. आणि एक पॅकेट्स होता, मोठा बॉक्स होता, ज्याच्यात सर्व प्रकारचे मसाले असे छोट्या छोट्या पॅकेट्समध्ये पॅक होते. सो जर तुम्हाला एकच मसाल्याचं पॅकेट घ्यायचं असेल आणि मल्टिपल व्हरायटी हवी असेल तर तुम्ही हा बॉक्स घेऊ शकता आणि जर तुम्हाला सेपरेटली एखादा फेवरेट काही असेल तर तुम्ही तेही घेऊ शकता.
दिवाळीचं गिफ्ट आहे.
हे बघ, हे चहाच दिसते ना, हे काय चहा मसाला आहे, जायफळच आहे.
अरे हो,
ते गिफ्ट देण्यासाठी वाटतं पॅक येते.
अरे इथे वास नाही बघ, दालचिनी आहे. हे हळद आहे, हे दूध मसाला, हे जिंजर आहे.
हा, मामाने हे पण आणलं दूध मसाला, हळद. किती बाटल्या आणल्या आपल्याकडे पडल्या त्या अशा इथल्याच आहेत ना त्या. घेऊन घे मग चहाचा मसाला.
अद्रकचं घे ना ते, अद्रकचं.
कुठे?
अद्रकचं आहे ना हे.
दालचिनी नको, चहा उपासाला नाही चालत.
जिंजर.
हे घेऊ ना, ते याचं आहे, ते म्हणजे सुकवलेली चहा पत्तीच आहे वाटतं ते.
लेमन आणि काय चाय याच आहे, गवती चहा.
ले गवतीच्या.
गवती चहाच आहे.
याच घे ना फक्त.
वेलची नाही का?
आणि तिथे रक्षाबंधन हॅम्पर पण होतं, एक मेसेज टाईप केलेला आणि असं गिफ्ट वगैरे असं पॅकिंग होतं आणि कपडे वगैरे होते. तर असा काहीसा आमचा एक्सपिरियन्स होता.
खूप सारे.
नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल पद्मालय. त्याचा मला एक सेपरेट व्हिडिओ टाकायचा होता म्हणून मी ते याच्यात मिक्स नाही केलं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. वेळात वेळ देऊन हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप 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 आभार. पुन्हा भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.